नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आत्तामध्ये मी जी संधी सगळ्यांसाठी सांगितली होती, झीतर्फे मराठी लेखकांना एक नवीन संधी देण्यात येणार आहे, ज्याच्यामध्ये एक लेखी परीक्षा असणार आहे आणि त्या लेखी परीक्षेत वेगवेगळ्या प्रश्नाचे प्र प्रश्न उत्तर असणार आहेत जे तुम्हाला लिहायचे आहेत. तर त्याच्यात एक प्रश्न होता की तुम्ही असे एपिसोड्स लिहा किंवा वेब सिरीज लिहा, सातशे शब्दात लिहा. तर एकंदर मराठीत वेबसिरीज कशी लिहितात, त्याची प्रोसेस काय असते, यासाठी मी हा खास व्हिडिओ आणला आहे, जेणेकरून तुम्हाला याच परीक्षेसाठी नाही, पुढेही तुम्हाला जर लेखक व्हायचं असेल, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मसाठी जर तुम्हाला परीक्षा द्यायची असेल तर या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच उपयोग उपयोगी होईल. त्यामुळे हा व्हिडिओ मोठा असणार आहे, कारण मी विथ विथ एक्झाम्पल म्हणजे उदाहरणासहित तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर सांगणार आहे. त्यामुळे वेळ काढून हा व्हिडिओ बघा, कमी वेळ असेल तर बघू नका, निवांत बघा, कारण याच्यात बऱ्याच मी गोष्टी टिप्स सांगणार आहेत आणि तुम्हाला पूर्ण ही कन्सेप्ट कशी करतात, म्हणजे मराठीत वेबसिरीज कशी लिहाल याच्यावर हे पूर्ण मार्गदर्शन असेल. तर व्हिडिओ असे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, अनेक मराठी नवलेखकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांना या सर्व गोष्टींची नक्कीच उपयोगी होईल. तर सुरू करूयात की मराठीत वेबसिरीज कशी लिहितात. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला काही स्टेप्स सांगणार आहेत. म्हणजे समजा तुमच्या डोक्यामध्ये काही कथा असेल की बाबा या कथेवर एक छान वेबसिरीज होईल, मी आपण टी व्हीवर बघत असतो, अनेक वेबसिरीज बघत असतो, सो तुमच्या डोक्यात काही कथा असेल तर त्याचा तुम्हाला पहिल्यांदा विचार करायचा आहे. तर पहिली स्टेप मी तुम्हाला सांगते की तुम्ही आधी कथा किंवा संकल्पना ठरवा की काय तुमच्या वेब सिरीजचा विषय काय आहे, विषयाच्या आधी जॉनर काय, की तुम्ही कुठल्या प्रकारची वेबसिरीज लिहू शकता. म्हणजे प्रेमकथा लिहू शकता किंवा एखादा फॅमिली ड्रामा किंवा कॉ कॉमेडी किंवा कोर्टच्या रिलेटेड काही किंवा अगदीच थ्रिलर. सो ह्याचे वेगवेगळे जॉनर असतात. म्हणजे तुम्ही अगदी नेटफ्लिक्स जरी उघडलं तर तिथे तुम्हाला दिसतील कुठल्या कुठल्या प्रकारचे मूवीज तुम्हाला बघायला आवडतात. तर तसंच तुम्हाला जॉनर आधी निवडायचा आहे आणि विषय ठरवायचा आहे. ओके, विषय ठरवल्यावर पुढची गोष्ट को कोणतं कुठली आहे की मी कोणती गोष्ट सांगणार आहे, ती गोष्ट का महत्त्वाची आहे आणि प्रेक्षक कोण आहे हे महत्त्वाचं ठरतं. कारण तुम्ही कुठल्या प्रेक्षकांसाठी बनवतायत, म्हणजे तरुण प्रेक्षकांसाठी बनवतायत, ग्रामीण बनवतायत की शहरी बनवतायत का कु कुटुंबवत्सल बनवतायत की पूर्ण एज ग्रुपसाठी बनवतायत का एक की मोठ्यांसाठी फक्त ॲडल्ट असे कंटेंट बनवत आहेत. सो तो तुम्हाला आधी विचार करायचा आहे की क कोणासाठी तुम्ही कथा लिहिणार आहात. आता समजा उदाहरण की पुण्यात शिकायला आलेल्या मुलाची आत्मकथा, सो हा एक विषय असू शकतो. किंवा एखाद्या गावात घडलेली रहस्यपूर्ण हत्या, मग ती कशी उलगडत गेली, तो सापडला कसा, सो ही एक होऊ शकतं. किंवा मुलगी आणि तिच्या आई आईमधली नात्यांची गुंतागुंत, किंवा एखादी पूर्ण एक कुटुंब आहे त्या कुटुंबामधली काही कथा एखादी तुम्ही लिहू शकता का. सो ह्या अशी उदाहरणं तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला लिहायची आहे लॉग लाईन. लॉग लाईन म्हणजे तुमच्या कथेचा सार हा फक्त एक दोन ओळीत लिहिणं म्हणजे लॉग लाईन म्हणतात. म्हणजे ती ओळ जी पूर्ण तुमच्या वेब सिरीजचं सार सांगणार आहे त्याला म्हणतात लॉग लाईन. ती एकच ओळीत असते. उदाहरणार्थ बघा कसं, एका गावात राहणारी मुलगी जेव्हा एका मोठ्या शहरा शहरात येते तेव्हा तिचं पूर्ण आयुष्य बदलून जातं. तर ही एक लॉग लाईन झाली एका वेबसिरीजची. म्हणजे एखादी गावातली एखादी मुलगी आली आहे, काही तिला बनायचं आहे, पोलीस मध्ये भरती व्हायचं आहे, मग ती शहरात येते, तिची एक एक स्टेप परीक्षा देते, तिथे तिला लोकं भेटतात, तिच्या राहण्याचे काही प्रॉब्लेम्स येतात, मग ती त्याच्या स्ट्रगलमधून कशी पुढे जाते, मग ती यशस्वी होते का नाही होत. सो अशा पद्धतीची जर तुम्ही कथा लिहिणार असाल तर त्याच्यासाठी ही लॉग लाईन योग्य आहे. ओके, सो तुमच्या कथेची तुम्हाला लॉगलाईन लिहायची आहे एका ओळीत तुमच्या वेब सिरीजचं सार. ओके, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे पात्र तयार करा. कॅरेक्टर्स तुमच्या कथेमध्ये किंवा वेब सिरीजमध्ये कुठली पात्र असणार आहेत ते महत्त्वाचं ठरतं. तर ती पात्र कशी लिहायची की पात्र ही खरीखुरं वाटली पाहिजेत, त्यांचे स्वभाव, बोलण्याची पद्धत, त्यांची भाषा याचा पण विचार करा. म्हणजे मुख्य पात्र कुठली असणार, नायक नायिका, दोन पात्र आहेत का तीन पात्र आहेत हे विचार करा. तर मुख्य पात्र ठरवा. त्याच्यानंतर विरोधी पात्र, म्हणजे त्यामध्ये विरोध असणारच आहे कथा असल्यावर, तर विरोधी पात्रामध्ये कोण आहे, संघर्ष निर्माण करणारी व्यक्ती एक आहेत, दोन आहेत, तीन आहेत, कुठल्या आहेत त्या तयार करा. त्याच्यानंतर सहाय्यक पात्र, सहाय्यक पात्रामध्ये म्हणजे मित्र असतात, कुटुंबातली व्यक्ती असतील, नंतर समाजातील काही व्यक्ती असतील, तर या सगळ्या गोष्टी ही सहाय्यक पात्रामध्ये येतात. तर तीन विभागात ही आपली कथा डिवाइड झालेली असते. पहिलं मुख्य पात्र, विरोधी पात्र आणि सहाय्यक पात्र. ओके, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर स्थानिक बोलीभाषा वापरा. म्हणजे समजा एखादी कथा कोकणात घडत असेल तर त्या कोकणातला कोकणातले काही शब्द, कोकणी शब्द त्या सिरीजमध्ये आले पाहिजेत. तर तुमचं ज्या भाषेवर प्रभुत्व आहे, तुम्ही समजा वऱ्हाडी चांगलं लिहू शकता, कोकणी लिहू शकता किंवा तुमच्या भागातली जी वेगळी मराठी असेल ती लिहू शकता, तर त्यातलं पात्र घ्या. ओके, समजा तुम्हाला नसेल तुम्ही आता समजा शहरातली, मला शहरातली चांगली लिहिता येईल पण मला ग्रामीण भागातली कदाचित येणार नाही, तर मी ग्रामीण भागात कसं बोललं जातं त्याचा अभ्यास करेल आणि एखाद्या पात्राला ती ग्रामीण भाषा देऊ शकेल. सो जर तुम्हाला येत नसेल तर तो अभ्यास करा आणि मग त्या पात्राला तुम्ही ती भाषा देऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला पुढे काय करायचंय, एपिसोड्स. आता विचार करा की तुमच्या या कथेला किती भाग तुम्ही लिहू शकता. मिनिमम सहा भाग लिहिता आले पाहिजेत, सहा, आठ, दहा, बारा. ओके, एवढेच साधारण वेबसिरीजमध्ये पार्ट असतात, त्याच्यापेक्षा जास्त नसतात. ओके, सो ते घ्या. प्रत्येक भागाची आता जर माझे सहा भाग आहेत तर सहा भागाची मी प्रत्येक भागामध्ये रूपरेषा लिहील की पहिल्या भागात काय घडेल. म्हणजे मगाशी जी मी मुलीची कथा सांगितली तर तिचं थोडीशी मी बॅकग्राऊंड दाखवेल, लहानपण दाखवेल, तिला का शहरात जाऊन पोलीसच का बनायचं आहे याच्याविषयी मी थोडी रूपरेषा पहिल्या भागात देईल. दुसऱ्या भागात मग तिला गावातून शहरात जाण्यासाठी तिला आर्थिक मदतही थोडीशी लागेल किंवा घरच्यांचा कदाचित एखाद्या व्यक्तीचा अपोज असू शकतो की नाही तू शहरात नको जाऊ वगैरे, तर तो रंगवेल दुसऱ्या भागात. तिसऱ्या भागात ती शहरात आली, मग शहराचं पहिले काही दिवस तिला अवघड गेले, कसे गेले, किंवा एखाद्या मित्राकडे ती उतरली, मैत्रिणीकडे उतरली, तर तो भाग तिसऱ्यात असेल. चौथ्यामध्ये तिचा संघर्ष, असं काहीतरी घडतं की तिला आणखीन ती संकटात जाते किंवा तिला कोणाची मदत होते, हे चौथ्या भागात होईल. पाचव्या भागात मग तिला परीक्षा परि म्हणजे जी परीक्षा आहे त्याच्यातमध्ये काय अडथळे येतात किंवा ती कशी सक्सेसफुल बनते हे कदाचित पाचव्या भागात लिहिल. आणि त्याच्यामधले आणखीन तिला आणखीन मित्र किंवा जे एखादा विरोधी कॅरेक्टर असेल तर तो पण मला चौथ्या पाचव्या भागामध्ये ॲड करता येईल. आणि सहाव्या भागामध्ये आणखीन येईल की ती कशी यशस्वी बनते. ओके, ती बनते पोलीस, पण मग सातव्या भागात असं येईल की पोलीस जर बनलं तर तिथे संपत नाही कथा, तिथून एक वेगळा संघर्ष चालू होतो की नवीन आहे, मग मोठ्या पोलिसांकडून तिला कसं सहाय्य मिळतं किंवा कसं तिच्यावर तिला त्रास दिला जातो. सो या गोष्टी आपण सातव्या भागात लिहू शकतो. मग एखादा प्रसंग हा त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. आठव्या भागात आणखीन आपण करू शकतो की तिला ती शेवटी विचार करते की मी एवढं सगळं कमावून मी यशस्वी झाले का, मग ह्या प्रश्नावर ती तिथे वेबसिरीज संपून जाते. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक भागाची रूपरेषा लिहायची आहे नोटपॅडमध्ये, मग तुम्हाला एक एक भाग रंगवता येईल. आता हे मी जस्ट असे बनवले आहेत, याच्यामध्ये बऱ्याच रूपरेषा बदलू पण शकते, कारण ज्या वेळेला आपण लिहायला जातो तर या गोष्टी बदलत राहतात. सो तसा तुम्ही विचार करून ठेवा.
एपिसोड लिहिताना काय करायचं, प्रत्येक भागात सुरुवात कशी असेल, त्याच्यानंतर त्यांच्यात कॉन्फ्लिक्ट, प्रत्येक भागात कॉन्फ्लिक्ट असेल असं नाही, पण समजा दुसऱ्या पहिल्या भागात काहीच जर संघर्ष नसेल तर तो दुसऱ्या भागात ॲड करणं गरजेचं असतं. तिसरं म्हणजे क्लायमॅक्स, तुम्ही प्रत त्या भागाचा क्लायमॅक्स शेवट कसा करता आणि त्या भागात सगळ्यात शेवटचं एंड हुक म्हणतात त्याला. शेवट करताना हुक काय की शेवट करताना मला पुढच्या भागात काय होणार आहे याची उत्सुकता लिहिता आली पाहिजे. म्हणजे प्रेक्षकांना वाटलं पाहिजे मी पार्ट थ्री बघितला, पार्ट फोर मी कधी बघू असं मला झालंय. सो तसा शेवट तुम्हाला लिहिता आला पाहिजे. सो एपिसोड लिहिताना या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, संवाद आणि पटकथा लिहायला प्रत्यक्ष घ्यायचं आहे. आता तुम्ही बघा, हे हे जी वेबसिरीज लिहिणार आहे ते टी व्हीसाठी लिहिणार आहे, यूट्यूबसाठी लिहिणार आहे, सो व्हिडिओसाठी लिहिणार आहे, तर प्रत्येक सीन हा आपल्याला लिहावा लागतो. ओके, तर प्रत्येक सीन लिहिताना म्हणजे आता मी समजा एक स्वयंपाकघर आहे, ओके, I N T लिहितात म्हणजे इंटेरियर, इंटेरियर स्वयंपाकघर, सकाळ वेळ सकाळची, सविता चहा करत असते आणि तिच्या चेहऱ्यावर चिंता आहे. ओके, सो मला ते कळलं की कुठे हा ही घटना घडतीये किंवा प्रसंग घडणार आहे. त्याच्यानंतर संवाद, सविता कंसात आपण लिहिणार हळू आवाजात, आज पुन्हा सकाळी मला उठायला उशीर झाला, आता मी कधी पोचणार मला काही कळत नाही आहे, ट्रेन तरी मिळेल का. सो असा काहीतरी संवाद तिच्या तोंडात आहे. सो अशा प्रकारे आपल्याला सीन लिहायचे आहेत. ओके, प्रत्येक भागात म्हणजे तुमच्या जे पहिला एपिसोड असेल त्याच्यामध्ये तो सीन कुठे घडतो, त्याच्यामध्ये कुठलं पात्र आहे, ते कुठल्या मनस्थितीत आहे आणि ते कोणाशी संवाद साधणार आहे. सो या चार गोष्टी तुम्हाला प्रत्येक सीनमध्ये लक्षात ठेवून ते सीन लिहायचे असतात. आले लक्षात? सो अशा पद्धतीने तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा असे सहा एपिसोडचे सीन आणि तुमची पटकथा हळूहळू कशी पुढे जाते हे लक्षात ठेवून तुम्हाला ते लिहायचं असतं. आता हे सगळे भाग लिहून झाल्यावर प्रत्येक भाग तुम्हाला वाचायचा आहे. ओके, हा आणखीन कुठला चांगला लिहिता येईल का मला भाग, हा विचार करायचा आहे. नंतर तो जो भाग लिह लिहिला आहे तो नैसर्गिक वाटतो का, म्हणजे नॅचरल वाटतो का, ते लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही ज्या भाषेमध्ये ती वेबसिरीज लिहाल ती योग्य पद्धतीने लिहिली आहे का, म्हणजे मराठी भाषेचा योग्य वा वापर केला आहे का ते बघा. समजा तुम्ही वेगळ्या भाषेत एखादं कॅरेक्टर ॲड केलं असेल तर ते बरोबर केलं आहे का ते बघा. सो याचा सगळ्याचा अभ्यास करा. एक खूप प्रत्येक लेखक ही आपली पटकथा खूप वेळा वाचत असतो, तो जोपर्यंत कन्व्हिन्स होत नाही तोपर्यंत त्यांनी इतरांना दाखवू नये. सो ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की नाही माझं पूर्ण लिहून झालेलं आहे, मला जे सांगायचं आहे ते या कथेमधून व्यवस्थित येत आहे, त्यावेळेलाच तुम्ही पुढचा भाग ती जी वेबसिरीज तुम्ही लिहिली आहे ती इतरांना तुम्ही दाखवू शकता. ओके, मग मित्रांना दाखवा, अजून परिवारामध्ये कोणाला दाखवा आणि त्यांना कशी वाटते हा त्यांचा अभिप्राय घ्या. तो अभिप्राय घेऊन जर त्यांना आणखीन इंटरेस्टिंग करण्यासाठी काही आयडियाज येत असतील तर त्यांच्याकडून तुम्ही घ्या आणि तुम्ही त्या तसे बदल करू शकता. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला वेबसिरीज लिहिण्यापूर्वी सगळा विचार करायचा आहे आणि मग वेबसिरीज लिहायला घ्यायची आहे. आता एक तर आपण एक वेबसिरीज लिहूया. माझ्या कम्प्युटर स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवते की ही मी एक वेबसिरीज जस्ट एक हे केलं होतं. आता मी बऱ्याच यूट्यूब चॅनलसाठी अशा सिरीज लिहित असते, तर ते कसे लिहित असते एक सिम्पल स्टोरी मी तुम्हाला दाखवते. ओके, तत्पूर्वी तुम्हाला कंटेंट रायटिंग या विषयाबद्दल जर तुम्हाला काही शिकायचं असेल तर हे पहा, मी म्हणजे अनेक आजपर्यंत मी वर्कशॉप घेत आहे कंटेंट रायटिंग. आता हा जे वेबसिरीज जो मी आज शिकवत आहे हा भाग आहे क्रिएटिव्ह रायटिंगचा. तर कंटेंट रायटिंग जर तुम्हाला शिकवायचं शिकायचं असेल तर माझे वर्कशॉप सुरू असतात. गेले तीन चार वर्ष मी वर्कशॉप घेत असते घेत आहे आणि अनेक लेखकांना मार्गदर्शन केलं आहे. त्याच्यामुळे अनेक लेखक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात आणि काही अडचणी असेल तर विचारू शकतात. सो तुम्हालाही कंटेंट रायटिंगचा वर्कशॉप करायचा असेल तर मला मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये माझे डिटेल्स आहेत, तिथून मला मेसेज करू शकता. हा वर्कशॉप कुठल्याही दिवशी तुम्हाला फक्त दोन तास काढायचे आहेत आणि ते दोन तास काढून तुम्ही हा वर्कशॉप करू शकता आणि थोडी लिखाणाची प्रॅक्टिसही त्याच्यानंतर मी घेते. सो असं ज्यांना इच्छा आहे त्यांनी जरूर संपर्क करा, कारण कंटेंट रायटिंग हे क्षेत्र खूप पुढे उदयाला येणार आहे आणि आताही बरेच जण लिहित आहेत आणि छान त्याच्यातून अर्निंग करत आहेत. तर तुम्हाला इच्छा असल्यास जरूर संपर्क करा. ओके, तर आता तुम्हाला मी उदाहरण दाखवते की या वेबसिरीजचं नाव होतं घर. ओके, विचार मी आधीच केला होता. तर हा एक फॅमिली ड्रामा कौटुंबिक आहे. त्याचा पहिला भाग मी अंदाजे सातशे शब्दामध्ये लिहिला आहे. ओके, तर थीम काय आहे, तर या फॅमिली ड्रामा आहे, नातेसंबंधांवर आधारित ही एक आहे. तर पहिल्या भागाची नाव मी दिलं होतं की ताटातूट. ओके, आता मी जसं सांगितलं की ह्याच्यामध्ये स्थळ कुठे असणार आहे, तर हे ही कथा घडतीये पुण्यात आणि जोशी नावाचं एक मोठं घर आहे, त्याच्यामध्ये ही पात्र आहेत. तर पात्र कुठली आहेत तुम्ही बघू शकता. सुधीर जोशी हे सासरे आहेत, सेवानिवृत्त प्राध्यापक, कुटुंबाचा मेन भाग. त्यांची बायको आहे माधवी जोशी, जी गृहिणी आहे.
संयमी, प्रेमळ वगैरे तिचा स्वभाव एकंदर. नंतर त्यांचा मुलगा आहे, मोठा मुलगा अमोल जोशी, जो I T engineer आहे, चांगल्या कंपनीत काम करतोय. मुलगी त्यांची सून आहे पूर्वा जोशी, जी अमोलची बायको आहे, जी सरळ आहे, जॉब पण करतीये पण स्पष्ट वक्ती आहे. त्याच्या त्या दोघांना दोन मुलं आहेत, आर्या आणि रुद्र. या ती नातवंड झाली सुधीर जोशी आणि माधवी जोशी यांची. आणि सुमित जोशी हा अमोल जोशीचा धाकटा भाऊ, जो जरासा क्रिएटिव्ह फील्डमध्ये काम करतोय, थिएटरमध्ये काम करतोय. सो ही एवढी सगळी प्र पात्रे माझ्या वेबसिरीजच्या भागामध्ये आहेत. सो यांच्या भोवतीच ही वेबसिरीज फिरणार आहे. सो अशा पद्धतीने लिहिले. त्याच्यानंतर इंटे इंटेरियर, I N T म्हणजे इंटेरियर, की माझा पहिला सीन कसा आहे. ओके, तर जोशी कुटुंबाचं डायनिंग हॉल. आता ह्यांचा मोठा बंगला आहे, त्याच्यामध्ये एक मोठा डायनिंग हॉल आहे, एवढी सगळी माणसं एकत्र राहत आहेत. ओके, सकाळची वेळ आहे. तर माधवी टेबलावर नाश्ता वाढत आहे. घरात एक गोडसा गोंधळ आहे. आर्य आणि रुद्र शा शाळेच्या तयारीत, सो त्यांची एक धावपळ ता सुरू आहे. त्याच्यानंतर माधवी म्हणते, अरे अमोल, पोहे थंड होत आहेत, ये की. म्हणजे मराठी कुटुंबात जनरली पोहे हे नाश्त्याला असतात म्हणून मी पोहे. नंतर अमोल तिथून लांबूनच म्हणतो, हो आई मी येतोच. पूर्वा काय करत असते, पूर्वा मोबाईलवर ईमेल चेक करत असते. थोड्या चेहऱ्यावर थोडंसं तिच्या टेन्शन आहे. पूर्वा काय म्हणते, पुण्यात नवा फ्लॅट पाहिला आम्ही काल, बराच मोकळा आहे, ऑफिसही जवळ आहे, तर आम्ही तिथे शिफ्ट होण्याचा विचार करतोय. मग जेव्हा सून असं सांगते की असा नवीन फ्लॅट आम्ही बघितला आहे, तर माधवी आणि सुधीर म्हणजे सासू सासरे जे असतात त्यांनी ते थोडा वेळ थांबतात आणि त्यांचे सासरे हे पेपर बाजूला ठेवतात आणि सुधीर म्हणतात, फ्लॅट म्हणजे तुम्ही वेगळं राहणार आहात का? अमोल म्हणतो थोडं संकोचून, आता हा मुलगा आहे त्यामुळे हा लगेच स्पष्ट बोलणार नाही जितकं सून बोलते. ती म्हणते, बाबा मुलांचं शिक्षण, ऑफिसची वेळ, ट्रॅफिक हे थोडं अवघड होतंय या घरापासून. सुमित म्हणतो चहाचा कप घेऊन, अरे पण एकत्र राहण्याची मजा वेगळीच आहे, वेगळा वेगळं गेलात तर आईबाबांना एकटं वाटेल ना. तर तो धीर असं मध्ये म्हणतो. पूर्वा म्हणते, एकटं राहण्याचा प्रश्न नाही सुमित, प्रश्न हा सोयीचा आहे. तुम्ही सगळे नाटकवाले, वेळ काळाचं तुम्हाला भान नाही, पण आम्हाला ऑफिसमुळे वे वेळेत ये जा करावी लागते. मग हे ऐकल्यावर क्षणभर घरात सगळी शांतता पसरते. माधवी नाश्त्याचं ताट उचलते आणि चेहरा तिचा गंभीर झालेला असतो. अर्थात ज्या वेळेला असा प्रसंग असतो त्यावेळेला या गोष्टी घडतात.
त्याच्यानंतर हा पहिला सीन झाला. दुसऱ्या सीनमध्ये हे सगळं बोलणं झाल्यावर कट टू सुधीर आणि माधवीची खोली, म्हणजे त्यांची सासू सासऱ्यांची खोली. दुपारची वेळ आहे, हे दोघंही ऑफिसला गेलेत, मुलं शाळेत गेलेत, ते दोघं एकटेच त्यांच्या रूममध्ये आहेत आणि माधवी कपाट आवरत असते, सुधीर हा खिडकीजवळ बसलेला असतो. तर माधवी म्हणते, पूर्वा काही चुकीचं बोललं बोलली असं नाही, पण मुलांशिवाय ह्यांच्याशिवाय आपलं मन लागेल का? सुधीर म्हणतात, आपण मुलांना शिकवायला निर्णय घेतला ना, आता त्यांना आता ते त्यांच्या पद्धतीने जगायला बघतायत, तर आपण थांबवायला नको. मग माधवी म्हणते, हो आपण निर्णय मन तोडून जातात सुधीर, असं तिला वाईट वाटत असतं. हा दोघांच्या मधला संवाद आहे. दुसरी दुसरे त्याच्यानंतरचा सीन पुढे कुठे जाणार की सुमितची खोली संध्याकाळी. सुमित काहीतरी लिहित असतो, तो क्रिएटिव्ह रायटर असतो, त्यांचं त्याचाही मनाला दुःख झालेलं असतो. तो स्वतःशी म्हणतो, एकेकाळी आपलं हे घर पूर्ण कुटुंबाने भरलेलं असायचं, पण आता सगळेजण वेगळे होत आहेत, सो त्याला एक दुःख असतं. सो हे सुमितच्या घरी घडतं. त्याच्यानंतर परत डायनिंग हॉलवर येतो हा या सीनच्या शेवटी थर्ड शेवटचा सीन, ज्याच्यामध्ये सगळे कुटुंब, म्हणजे सकाळी तो प्रसंग घडल्यावर पूर्वाने सांगितल्यावर संध्याकाळी रात्री काय होतं त्या घरात, तर रात्री सगळे कुटुंब एकत्र जेवत असतात, पण शांतता असते, नेहमीसारख्या गप्पा नसतात. तर आर्या छोटी येते, नात त्यांची. आज शाळेत टीचर म्हणाल्या, गृह म्हणजे फक्त भिंती नाही तर ती एक भावना असते, म्हणजे घर, त्यांना काहीतरी शाळेत घराविषयीच शिकवलेलं असतं. सो थोडंसं वातावरण हलकं होतं, सगळे हसतात. माधवी आर्याच्या डोक्यावरून हात फिरवते आजी म्हणून, आणि सुधीर म्हणतात, यस, शिकवणं तिनेच सुरू केलंय, आता हे आपल्यालाही लक्षात ठेवावं लागेल. सो इथे हे हा सीन इथे संपतो. म्हणजे एकंदर या ह्याच्यामधून मला पहिल्या भागात दाखवायचं आहे की एक नवीन प्रसंग, नवीन घटना घडतीये घरामध्ये, आणि त्याच्यानंतर मग ते आधी थोडी अशी विरोधाने सुरू होतं आणि एंड हा हल हलक्याने म्हणजे नातीमुळे तो प्रसंग सगळ्यांना समजतो की नाही, जर गरजेचं असेल तर मुलांनीही वेगळं राहू शकतात किंवा जवळ राहू शकतात, सो त्यांच्याही गरजा लक्षात घेतल्या पाहिजेत, हे त्या आईवडिलांना पटतं. सो इथे हा भाग संपतो. हा साधारण वीस मिनिटाचा भाग आहे, खूप मोठी सिरीज नाही आहे, यूट्यूबसाठी आहे. सो हा इथे ह्या भाग संपतो आणि पुढील भागात काय घडतं हे पण मग मी लिहिलेलं आहे की अमोल आणि पूर्वा वेगळा फ्लॅट घेतात. त्याच्यानंतर मग आईबाबांचं थोडं रिकामेपण वाढतं. सुमित नवीन नाटकात आईबाबांच्या आयुष्यावर काहीतरी लिहायला घेतो आणि मग असं काहीतरी पुढे घडतं की ते सगळे पुन्हा एकत्र येतात किंवा काहीतरी वेगळा कॉन्फ्लिक्ट घडतो, आणखीन एक नवीन पात्र येतं.
आणि ही पुढे सिरीज वाढवू शकतो. सो असं एक फॅमिली ड्रामा, हलका फुलका, थोडासा विनोदी पद्धतीने हा मी पुढे आणखी लिहिणार आहे. ही ही फक्त रूपरेषा आहे. सो अशा पद्धतीने आपण web series scene by scene आणि कशी पुढे न्यायची हे तुमच्या लक्षात आलं असेल. ओके, तुम्हाला हे कसं कशी वाटली? सो आणखीन पण मी जेव्हा जेव्हा काही सुचतं तेव्हा अशा अशा लिहून ठेवते, म्हणजे काही रिक्वायरमेंट आली तर मग मी शेअर करू शकते. सो अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या आपण वेबसिरीज लिहू शकतो. तुम्हालाही काही सुचत असेल तर जरूर लिहा. चेक करायला माझ्याकडे पाठवू नका, मी आता तुम्हाला शिकवलं आहे की कसं लिहायचं. सो तशा पद्धतीने लिहा. आणि याच्यातून मी टिप्स पण आणखीन देते की खूप शिवराळ शब्द वापरायची गरज नसते, जिथे गरज असेल तिथे वापरा. तुमची जर सिरीज त्या पद्धतीची असेल तर वापरा. बऱ्याच जणांना वाटतं की वेबसिरीज लिहायचे म्हणजे शिव्या आल्याच पाहिजे, असं नाही आहे. तुमची जो जॉनर आहे त्याला योग्य अशी तुम्ही वेबसिरीज लिहू शकता. नंतर आणखीन बघत जा, वेबसिरीज भरपूर बघा, तुम्हाला आयडियाज मिळतात. But never copy the idea. म्हणजे समजा काही जण इंग्लिश वेबसिरीज बघतात तीच मराठीत, असं नका करू. अर्थात तुम्ही जर सुरुवातीला प्रॅक्टिस म्हणून करत असाल तर हरकत नाही, तुम्ही वेबसिरीज बघा एखादी, ती स्वतःच्याच भाषेत लिहून घेण्याचा प्रयत्न करा, प्रसंग लिहायचा प्रयत्न करा, त्याच्याने तुम्हाला आणखीन समजेल, तुमचं प्रॅक्टिस होईल. ओके, सो अशी मिनटावर वेबसिरीज चालते, एक तासाचे भाग, दीड तासाचे भाग, दोन तासाचे भाग, तर तसे तुम्हाला प्रसंग मोठमोठे लिहावे लागतात आणि मग ती वेबसिरीज फुलवावी लागते. सो आपण जेव्हा बघतो वेबसिरीज तर आपल्याला वाटतं अरे ही भंगार वेबसिरीज आहे, नको बघायला, पण त्याच्या मागे लेखकाचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन असतं. हे जेव्हा आपण लिहितो तेव्हा त्यावेळेला कळतं. ओके, अर्थात त्याच्या पुढे दिग्दर्श दिग्दर्शक असतात, त्याच्या त्यांच्या पद्धतीने आणखीन याच्यामध्ये बदल होत राहतात, ही फायनल नसते. Okay, so be ready. So तुम्हाला या भागामध्ये ही माहिती कशी वाटली मला जरूर कमेंटमधून सांगा. आणखीन तुम्हाला विषयावर, कोणत्या विषयावर मी जर व्हिडिओ करायची इच्छा असेल तर तुम्ही मला कमेंटमधूनच सांगा आणि असेच छान लिहित राहा. All the best. Thank you.